शंकरनगर येथील पोर्णिमा महिला मंडळ यांच्यातर्फे आंदोलनामध्ये ज्या भीमसैनिकांना मारहाण झाली त्यांना या ठिकाणी धम्मदान देण्यात येत आहे. तसेच बाबासाहेबांच्या फोटो सुद्धा पुष्पहार त्यांनी अर्पण करावा अशी त्यांना विनंती करतो. ज्या भीमसैनिकांना धम्मदान देणार आहेत त्यापैकी आंदोलनामध्ये ज्यांना मारहाण झाली असे माधू नन्नवरे यांना विनंती आपण विचार मंचाकडे यावे. माधू नंदनवरे आहेत का इथे? त्यांचा मुलगा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना विनंती करतो त्यांनी विचार मंचाकडे येण्याची कृपा करावी. माधू नंदनवरे. हो, पूर्ण झाले. आपलं स्वाभिमानी धरणे आंदोलन चालू आहे. आंबेडकरी समाजावर झालेला अन्याय अत्याचार जोपर्यंत दूर होणार नाही, आंबेडकरी समाजाच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत आपलं धरणे आंदोलन चालूच राहणार आहे. ज्या जातीवादी मनुवादी प्रवृत्तीच्या दत्ता सोपान पवार नावाच्या व्यक्तीने भारतीय संविधानाच्या शिल्पाची प्रतिकृतीची विटंबना केली, त्याची जोपर्यंत नार्को टेस्ट होत नाही, त्याच्या मागचा मास्टरमाइंड कोण आहे हे आपल्याला माहीत होत नाही, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आपलं धरणे आंदोलन चालू राहणार आहे. आंबेडकरी आंदोलनामध्ये विनाकारण ज्या सुशिक्षित शिकणाऱ्या आंबेडकरी समाजातील भविष्यात होणाऱ्या अधिकारी विद्यार्थ्यांना ज्या पोलीस प्रशासनानं विनाकारण जातीय भावनेतून खोटे गुन्हे दाखल केले व त्यांना मारहाण केली, त्या विद्यार्थ्यावरचे खोटे गुन्हे जोपर्यंत माघार घेता नाहीत तोपर्यंत आंदोलन आपलं मोटरसायकलवर जे बाबासाहेबांची सही होती ते बघून जाणून बुजून जे तोडफोड केली त्या जातीवादी पोलीसवाल्यांची डिपार्टमेंटल चौकशी जो आपण माघार घेणार नाही. सर्व शंकरनगरचे महिला मंडळाला विनंती, आपण विचार मंचासमोर थांबावे. यानंतर ज्या भीमसैनिकांना मारहाण झाली त्यापैकी माधू ननवरे यांचा मुलगा या ठिकाणी उपस्थित आहे, त्याला विनंती करतो त्यांनी विचार मंचाकडे येण्याची कृपा करावी. तसेच रोहित जाधव यांना सुद्धा विनंती करतो, शंकरनगर येथील महिला मंडळ आपल्याला धम्मदान देत आहेत. रोहित जाधव आहे का तिकडे? रोहित जाधव कुठे? माधव ननवरे, हा माधव ननवरे यांचा मुलगा आलेला आहे, त्यांना धम्मदान द्या. या पुढे. माधू ननवरे यांचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो आपणही विचार मंचाकडे येऊन.
ओके.
चला या.
यानंतर आपल्या आंदोलनामध्ये सगळ्यात जास्त मुलापैकी ज्याला मारहाण झाली असा अमर सोनकांबळे याला विनंती करतो आपण विचार मंचाकडे येण्याची नाते जाऊ. निकिता वाटोरे, थांबा थांबा, नाव वाचून द्या. हो हो, निकिता वाटोरे या ताई तुम्ही. यानंतर अमरदीप सोनकांबळे यांना विनंती आपण विचार मंचाकडे यावं. या.
हा ये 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 ताई.
यानंतर भीमराव तलवारे हा दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे, त्याचा पूर्ण परिवार हो तिकडे आहे. ताईला विनंती करतो तलवारे ताईच्या दिलं का? दिले दिले दिले. यानंतर ज्या आंदोलनामध्ये ज्या माता भगिनी सगळ्यात जास्त मारहाण लागला अशा आमच्या भगिनी वत्सलाताई मानवते यांना विनंती करतो आपण विचार मंचाकडे यावं. भीमनगर येथील एकाला मारहाण झालेली आहे. शंकरनगर येथील रोहिणा रोहिणी मित्रमंडळाला विनंती आहे, महिला मंडळाला, की भीमराव तलवारे हा आंदोलनामधील भीमसैनिक जखमी झालेला आहे, त्याला दोन दिवसाखाली हृदयाचा मोठा झटका आलेला आहे, तर तो स्पंदन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. कृपया आपण त्याला त्या ठिकाणी जाऊन धम्म देऊन मदत करावी व आपण सर्व महिलांनी आंबेडकर चळवळीतील भीमसैनिकांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी स्वावलंबी बनवण्यासाठी मदत केल्याबद्दल मी आंबेडकर चळवळीच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि या रोहिणा मित्रमंडळ महिला मंडळासाठी आपण एकदा जोरदार घोषणा देऊया. परभणी जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील महिला शक्तीचा, परभणी जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील महिला शक्तीचा. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर आदरणीय भीम गायक.